सुरुवात करूया Special report ला. सर्वपक्षीय विरोधकांनी आज निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना एकत्र गाठलं. आपल्या सर्व शंका कुशंका प्रश्नांची सरबत्ती केली. निवडणूक आयोग मतदार याद्या दाखवत नाही म्हणजे घोळ आहे असा पहिलाच बाउन्सर राज ठाकरेंनी टाकला. मतदार याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशी मागणीही त्यांनी केली. उद्धव ठाकरेंसहित सर्व विरोधी पक्षांनी त्याला पाठिंबा दिला. या दोन दिवसातील घडामोडींवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इतके कन्फ्यूज विरोधक आपण पाहिले नव्हते असा टोमणा मारला. पाहुयात दिवसभरात नक्की काय काय घडलं.
या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका.
मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतलाय, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का?
वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत, असे दोष आहेत.
राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा Maharashtra त दुसरा कोणीतरी चालवतो.
मग त्यांच्या जागा जिथं निवडून येतात तिथं मशीनमध्ये घोळ नसतो आणि त्यांचा पराभव झाला की मशीनमध्ये घोळ असतो.
मी एवढंच सांगेन की महाविकास ही नाही महा कन्फ्यूज आघाडी आहे.
इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत.
सलग दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीतील नेत्यांसह राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर धडक दिली. पहिल्या भेटीत निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी टोलवाटोलवी केल्याचा आरोप झाला होता. म्हणून आज विरोधकांनी दोन्ही अधिकाऱ्यांना एकत्रच गाठलं. पिच तेच होतं आणि बॉलरही त्याच दमाने मैदानात उतरले होते. पहिली ओव्हर टाकली राज ठाकरेंनी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम रद्द करा. निवडणूक आयोग आम्हाला मतदार यादी का दाखवत नाही? मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी? सगळ्या पक्षांचं एकमत होत नाही तोपर्यंत निवडणुका नको. सत्तेतील तीन पक्षांसाठी तुम्ही काम करत नाही. बाळासाहेब थोरात ऐंशी ते नव्वद हजारांनी निवडून येतात, पण लाखांनी पडले कसे? अशा अनेक प्रश्नांचे बाउन्सर राज ठाकरेंनी टाकले.
आणि आता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका. पण याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो? आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना आठ दिवस दिले. म्हणजे हे सहा सहा आठ आठ महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी आठ दिवसामध्ये ह्यांना सगळ्या छाननी करून द्यायची, कसं शक्य आहे? आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय काय नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की या निवडणुका तुम्ही घेऊ नका. उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही एक दोन दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयापर्यंत येऊ.
दुसऱ्या ओव्हरसाठी बॉल उद्धव ठाकरेंनी हाती घेतला.
सत्य स्वीकारा आणि निवडणूक रद्द करा. राज आणि मी शेजारी बसलोय, आमच्यात कोणीही मध्ये येणार नाही. त्रुटींसह निवडणुका का घेता? इलेक्शन फॉर सिलेक्शन जाहीर करून टाका. निवडणूक आयोग हा काही हरिश्चंद्र नाही. व्हीव्हीपॅटवर तुम्ही निवडणुका घेत नाहीत म्हणजे सर्व पुरावे तुम्ही नष्ट करा, अशा पद्धतीनं बॉल स्विंग करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला.
एकशे सतरा वर्ष आणखीन एकशे चोवीस वर्ष असे जर का लंबी उमरवाले मतदार असतील तर मला वाटतं जगातलं सगळ्यात चांगलं वातावरण, हवामान हे आपल्या देशात आहे. कारण इकडे लंबी आयु, दीर्घायुष्य दीर्घायुष्य भव म्हणतात ना, तसं झालेलं आहे. थोडक्यात एक तर निवडणूक आयोगाने एक स्वीकारलं पाहिजे की त्यांचा पुनर्जन्मावरती तरी विश्वास असला पाहिजे, आणि नाही तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतलाय, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का?
Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Jayant patil यांनी देखील आयोगांवर प्रश्नांचा भडीमार केला. अंतेश्वर गंगाराम शिंदे हा उदगीरचा मतदार, मात्र त्याचा कोणताही ठाव ठिकाणा नाही. ईपीआयसी क्रमांक वेगळा असायला हवा, पण बऱ्याच मतदारांना एकच ईपीआयसी क्रमांक. आम्ही अर्ज केला, जाब विचारला तर आयोग उत्तरच देत नाही. कामठी विधानसभा घर क्रमांक शून्य अशा पत्त्यावर चारशे मतदार. नालासोपाऱ्यातील सुषमा यादव ही खोटी मतदार. शहानिशा केल्यानंतर संध्याकाळी नाव काढलं. सकाळी नाव असतं आणि बातम्यांमध्ये आलं तर ते संध्याकाळी डिलीट कसं होतं? आमचा आरोप आहे की निवडणूक आयोगाची वेबसाईट कोणीतरी वेगळीच व्यक्ती हँडल करते.
बारा ऑगस्टला आपण दाखवलं, दुपारी तीन वाजता आमच्या पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं, आपण म्हणता ती वस्तुस्थिती या याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन, आणि सहा वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा Maharashtra त दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे.
बैठकीनंतर खरं तर शिवालय या ठाकरेंच्या शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद होणार होती, पण अखेरच्या क्षणी ते ठिकाण बदलून यशवंतराव चव्हाण केंद्रात घेण्यात आली. महाविकास आघाडीतील इतर नेत्यांनीही निवडणुकीबाबत आपला अनुभव सांगितला.
आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विधानसभेच्या वेळेस जो गोंधळ होता तो घेऊन तुम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्थांना जाताय, तो दुरुस्त झाला पाहिजे.
आता लढाई कशी लढणार तुम्ही? रस्त्यावर उतरून लढणार आहात?
या बाबतीतलं एकदा तर त्यांनी आता आम्हाला असं उत्तर दिलं की सकारात्मक आम्ही अ, विचार करतो आहोत. त्यांना ते पटलेलं दिसतंय. सकारात्मक याचा अर्थच पटलेलं आहे, निवडणूक आयोगाला पटलेलं आहे. तर आता ते ते दुरुस्ती क- काय करतायत हे आम्ही पाहतोय.
सांप्रतच्या आज पनवेलमध्ये तेवीस हजार मतं वाढली, त्यातली जवळजवळ चार हजार मतं परत डबल आहेत. म्हणजे हे अनेक मुद्दे सर्वांनी दिली. मी या ठिकाणी सांगतो, ही माहिती आम्ही तिथे मांडली. म्हणजे आज आम्ही पन्नास टक्के लढाई जिंकलेली असं मला वाटतं. आणि यामध्ये जोपर्यंत निवडणुका घेण्याची प्रक्रिया सुरू करू नये, जोपर्यंत यादी ज्या आहेत मतदारांच्या या स्वच्छ पारदर्शक झाल्या पाहिजेत, ही मागणी आमची प्रामुख्याने.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील विरोधकांना कन्फ्यूज आघाडीच्या पंक्तीत बसवलं. तसंच Sharad pawar आंच्या अनुपस्थितीवर देखील फडणवीसांनी बोट ठेवलं.
या दोन दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को. त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे. मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत. कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत.
लोकसभेत पराभव झाला, विधानसभेत पराभव झाला आणि या पराभवाला निवडणूक आयोग, मतदार याद्या आणि ईव्हीएम जबाबदार आहे यावर विरोधकांचा ठाम विश्वास आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पराभव झाला तर गल्ली ते दिल्ली पाच वर्ष सत्तेचा दुष्काळ सहन करावा लागेल आणि ते सोपं नसेल. त्यामुळे सर्वपक्षीय विरोधक आयोगाविरोधात एकत्र आले. निवडणूक आयोग विरोधकांच्या सर्व शंकांचं समाधान कसं करतो ते आता येत्या काही दिवसातच कळेल. सूरज सावंत आणि राजू सोनवणेसह वेदांत नेब, Abp majha, मुंबई.